नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे tag navrabayko संशयाचे भूत. मयंक मोठ्या उत्साहात ऑफिसमधून घरी आला. दारातूनच मोठ्याने नयनाला हाक मारली, नयना अगं कुठे आहेस? लवकर बाहेर ये, एक आनंदाची बातमी सांगायची आहे तुला. नयना स्वयंपाकघरात काम करता करताच नॅपकिनला हात पुसत बाहेर आली. अरे आज काय सॉरी फारच आनंदात दिसत आहे, काय खास आहे? बातमी सांगायची आहे म्हणालात तुम्ही. मयंक नयनाला मिठी मारत म्हणाला, नयना अगं मला 6 महिन्यांसाठी अमेरिकेत जाण्याची संधी मिळाली आहे. ज्या संधीची मी गेली 4 वर्ष वाट बघतोय ती संधी आज चालून आली आहे. 2-3 आठवड्यात सगळी प्रोसेस पूर्ण होईल, नंतर जावं लागेल मला. नयनालाही ते ऐकताच आनंद झाला. अरे वा, क्या बात है, खरंच खूप छान बातमी दिली तुम्ही. तितक्यात अमन म्हणजेच मयंकचा धाकटा भाऊ घरी आला. दादा वहिनीला अगदी आनंदात गप्पा मारताना बघून तो जरा मस्करी करत म्हणाला, काय दादा, काही खास? दोघेही आनंदात दिसताय म्हणून विचारलं. मी काका होणार आहे की काय? त्यावर तिघेही हसले. नयना लाजतच म्हणाली, काय हो भाऊजी, काही पण हा. बरं तुम्ही दोघे बसा, मी आलेच पाणी घेऊन. मयंकने अमनला अमेरिकेच्या संधीविषयी सांगितले. दोघेही भाऊ सोफ्यावर गप्पा मारत बसलेले. नयना पाणी घेऊन आली तोच मयंक म्हणाला, नयना प्लीज चहा ठेवशील का? हो नक्कीच म्हणत नयना चहा बनवायला किचनमध्ये निघून गेली. मयंक आणि नयना यांचं वर्षापूर्वी लग्न झालेलं. मयंक एका नामांकित कंपनीत नोकरीला, सुखवस्तू कुटुंबात वाढलेला. नयना मोहक सौंदर्य असलेली सालस मुलगी, ग्रामीण वातावरणात वाढलेली. लग्नानंतर पहिल्यांदाच शहरात आलेली. मयंक नयनाचे सौंदर्य बघता तिच्याबाबत नकळत दिवसेंदिवस पसेसिव्ह होत होता. त्यामुळे बाहेर नोकरी वगैरे नको म्हणत त्याने तिची आवड लक्षात घेऊन शिवणकामाची कल्पना सुचवली. घरीच ती शिवणकाम करायची, त्यामुळे सोसायटीत तिची ओळख होत होत गेली. शिवाय वेळसुद्धा चांगला जाऊ लागला. दोघांचा राजाराणीचा अशा या आनंदी संसाराला 1 वर्ष झाले. कॉलेज संपल्यावर आता 2 महिन्यांपूर्वी अमनलाही त्याच शहरात नोकरी मिळाली. त्यामुळे अमनसुद्धा दोघांसोबत राहू लागला. अगदी आनंदात हसत खेळत राहायचे तिघेही. आज मयंकला परदेशात जाण्याची संधी मिळाली तसाच तो सगळ्या तयारीला लागला. नयना मात्र जरा अस्वस्थ होती, पहिल्यांदाच तो आपल्यापासून दूर जाणार म्हणून. ती वरवर आनंदी दिसत असली तरी मनातून जरा उदास होती. बघता बघता मयंकचा जाण्याचा दिवस आला. तो गेल्यावर इतके दिवस मनात साठवलेल्या अश्रूंनी वाट मोकळी केली. 6 महिन्यांचा हा दुरावा तिला असह्य झाला. मयंकलासुद्धा तिची अवस्था कळत होती, पण करिअरसाठी ही संधीसुद्धा तितकीच महत्त्वाची होती.
काही दिवस सासू सासरे, आई बाबा नयनासोबत थांबलेले, पण ते परत गेल्यावर नयनाला परत एकटेपणा जाणवला. अमनला वहिनीची परिस्थिती समजत होती. आपली वहिनी दादाला खूप मिस करते आहे, त्याच्या आठवणीत एकटीच रडते आहे त्याला बघवत नव्हते. शिवाय दादा वहिनीचे घट्ट प्रेम बघत समाधानसुद्धा वाटत होते. अशावेळी आपण वहिनीला जरा वेळ द्यावा म्हणून सुट्टीच्या दिवशी तो तिला बाहेर घेऊन जाऊ लागला. याच दरम्यान त्याने त्याची गर्लफ्रेंड प्रिया हिच्याशी सुद्धा नयनाची ओळख करून दिली. अमनच्या घरी प्रियाविषयी नयना सोडून कुणालाही काही माहीत नव्हते. मधल्या काळात 2 आठवड्यांसाठी नयना मयंककडे जाणार होती. पहिल्यांदाच एकटी परदेशात जाणार होती तेव्हा सगळी व्हिसा प्रक्रिया, शॉपिंग ह्यात अमन आणि प्रियाने तिला खूप मदत केली. त्यासाठी नयना आणि अमनला बाहेर जाता येताना बऱ्याच जणांनी एकत्र बघितले आणि त्यांच्या नात्याचा भलताच अर्थ काढला. नयना 2 आठवडे मयंककडे जाऊन आली. त्याला भेटल्यावर तिचा आनंद गगनात मावेनासा झाला. परत आल्यावर पुन्हा एकदा तोच एकटेपणा आणि मयंकची आठवण तिला अस्वस्थ करत होते. या दरम्यान अमनसुद्धा कामानिमित्त बाहेरगावी गेलेला. अशातच तिची प्रिया सोबत असलेली ओळख मैत्रीत बदललेली. प्रिया जरा मॉडर्न राहणीमान, विचारसरणीची. आता तिचे नयनाकडे येणे जाणे वाढलेले होते आणि ही गोष्ट मात्र नयनाच्या शेजारीपाजाऱ्यांना खुपत होती. पूर्वी नवऱ्याला सोडून घराबाहेर न पडणारी नयना आता अमन आणि प्रियासोबत बाहेर फिरते. छोटे छोटे कपडे घातलेली प्रिया वेळी अवेळी घरी येते याचा सगळ्यांनी वेगळाच तर्क लावला. 6 महिन्यांनी मयंक परत आला तेव्हा नयना आणि अमन मधल्या नात्याला त्याला जरा फरक जाणवला. अमन नयनाला अगदी बहिणीसमान वागवून घ्यायचा. तिच्याशी हसत खेळत गप्पा मारत असलेले सिक्रेट शेअर करायचा. पण मयंकला वरवर बघता त्यांच्या नात्याचा अर्थ कळलाच नाही. 6 महिने आपण दूर राहिलो तर नयना अमनच्या जास्तच जवळ गेली असा त्याचा समज झाला. त्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्यात भर म्हणून शेजाऱ्यांनी नयना आणि अमनविषयी कुजबूज त्यांच्या कानावर आली तेव्हा त्याचा संशय अजूनच वाढला. मयंक लहान सहान गोष्टींवरून नयनासोबत भांडण करू लागला. नयनाला त्याचे वागणे विचित्र वाटले, पण तो असं का वागतोय तेही काही तिला कळत नव्हते. उगाच तिच्यावर चिडचिड करत तो म्हणायचा, हल्ली तुझं माझ्याकडे लक्षच नाही. अमन अमन करतेस तू सारखी. तू फार बदलली या 6 महिन्यात वगैरे. नयना त्याला समजवण्याचा बराच प्रयत्न करायची, पण मयंकच्या डोक्यात संशयाचे भूत शिरले होते. ती कधी छान तयार झाली तरी तो तिच्याकडे संशयाने बघायचा. अमनसोबत नयना जास्त बोललेली त्याला आता आवडत नव्हतं. बायकोवर संशय घ्यायचा, पण सख्ख्या भावावरसुद्धा त्याला आता विश्वास वाटत नव्हता. त्यात भर म्हणजे प्रिया अमनच्या आयुष्यात आहे याची त्याला कल्पना नव्हती. आपली बायको सुंदर आहे, तरुण आहे, शिवाय अमनच्या वयाची आहे, त्यामुळे तोही तिच्या प्रेमात पडला की काय असे त्याला वाटू लागले. दिवसेंदिवस त्याचा संशय वाढत गेला. नयना आणि अमनसोबत त्याचे नाते सुद्धा बिघडायला लागले. दोघांच्या नात्यात आता सतत चिडचिड, भांडण, संशय. अमनला सुद्धा दादाच्या स्वभावात बदल जाणवला. त्याच्याशी बोलून सुद्धा तो असं का वागतोय हे कळाले नाही.
असंच एक दिवस सकाळीच मयंक नयनावर कुठल्यातरी कारणावरून मोठ्याने ओरडला. अमन ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होता. मयंक मोठ्याने वहिनीवर ओरडतोय हे त्याने पहिल्यांदाच बघितले आणि काय झालं बघायला तो दोघांच्या भांडणात मध्ये पडला. तेच निमित्त झालं. मयंक अमनला नको ते बोलला. त्याला रागाच्या भरात म्हणाला. तुला काय गरज अमन आमच्यामध्ये पडायची? दादा वहिनीच्या मध्ये येताना लाज नाही वाटली का तुला? 6 महिने मी दूर काय गेलो तू नयनाला नादी लावलं आणि नयना तुला सुद्धा लाज नाही वाटली का दिरासोबत असले चाळे करताना? मला कळलं नाही का तुमच्यात काय चाललंय ते? अख्ख्या सोसायटीत माहिती झाले आहे तुमचे लफडे. नयना तुझ्याकडून अशी तरी अपेक्षा नव्हती. अमन तुझं तर मला तोंड सुद्धा बघायची इच्छा नाही. निघून जा आत्ताच्या आत्ता. हे सगळं ऐकून नयना आणि अमनला धक्का बसला. दोघेही मयंकचा हा गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न करत राहिले, पण मयंक मात्र काही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हता. नयनाला सगळं अगदीच अनपेक्षित वाटत होतं. मयंक आपल्याविषयी इतका घाणेरडा विचार करतोय याची नयनाला अक्षरशः किळस वाटली. भावासारखा आपला दीर आणि हा मयंक काय विचार करतोय, काही ऐकून घ्यायला सुद्धा तयार नाही हा, असा विचार करत ती ठसाठसा रडू लागली. अमनसुद्धा दादाच्या अशा संशयी बोलण्याने खोलवर दुखावला. ज्या दादाने आतापर्यंत आपल्याला जगण्याचे धडे दिले तो असा कसा बोलू शकतो? बहिणी समान वहिनीच्या बाबतीत आपल्यावर असे घाणेरडे आरोप. अमन अशाच मनस्थितीत घराबाहेर निघून गेला. मयंकसुद्धा नयनाकडे दुर्लक्ष करत ऑफिसला निघाला. नयना मात्र अजूनही रडतच होती. मयंक आपल्याविषयी असा कसा वागू शकतो? इतका अविश्वास? हा प्रश्न तिला अस्वस्थ करत राहिला. ज्याच्यावर आपण मनापासून प्रेम करतो त्याने असा संशय घेत अविश्वास दाखविला की संसाराची कडा कशी क्षणात मोडून पडली तिने अनुभवले. नयनाच्या हलव्या मनाला हे सहनच झाले नाही. मयंकचे संशयी वाक्य, नादी लावलं, लफडे केले हे शब्द सतत तिच्यावर वार करत राहिले. क्षणभर तिच्या मनात स्वतःला संपवण्याचा विचारसुद्धा येऊन गेला. पण आपली काही चूक नसताना आपण स्वतःला शिक्षा द्यायची म्हणून तिने निर्णय घेतला मयंकसोबतचे नाते कायमचे तोडण्याचा. ज्या नात्यात विश्वास नाही, प्रेम नाही, संवाद उरलेला नाही ते नातं जपण्यात काही अर्थ आहे म्हणत तिने आपली बॅग भरली आणि मयंकच्या आयुष्यातून कायमची निघून गेली. मयंकने सुद्धा अहंकार पोटी तिच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला नाही. एक दिवशी अचानक नयनाकडून आलेली डिव्होर्स नोटीस मयंकला मिळाली. या दरम्यान अमनसोबत सुद्धा त्याचे संबंध जवळपास तुटलेले होते. आईबाबांनी मयंकला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला पण त्याचा काही उपयोग झाला नाही. मयंकच्या मनात अजूनही नयना आणि अमनविषयी राग होताच. प्रियाला अमनने हे सगळं सांगितलं तेव्हा तिला खूप वाईट वाटले. अमनच्या नकळत ती एक दिवस मयंकला जाऊन भेटली तेव्हा मयंकला अमन आणि प्रियाविषयी कळाले. प्रियाने हेही सांगितले की नयनाला आमच्या नात्याविषयी माहीत होते. अमनसुद्धा म्हणाला होता की दादा अमेरिकेहून परत आला की दादाला आपल्याविषयी सांगतो. पण सगळं विचित्र झालं दादा. मला अमनने जेव्हा नयना आणि तुमच्या वेगळं होण्याविषयी सांगितलं खरंच मला खूप वाईट वाटलं. शिवाय अमन या सगळ्याचा दोष स्वतःला देतोय. आपल्यामुळे वहिनीवर दादाने आरोप केले म्हणून स्वतःला दोषी मानतो आहे. दादा मला सांगा यात नक्की चूक कोणाची हो?
तुम्ही नसताना अमनने वहिनीला मदत केली. एकटेपणा दूर व्हावा म्हणून माझ्याशी ओळख करून दिली. आम्ही तिघे भेटलो ना की वहिनी तुमचं किती भरभरून कौतुक करायच्या. अमनसुद्धा सतत मला सांगायचा की माझ्या आयुष्यात माझा आदर्श म्हणजे दादा मयंक. मग यात चूक नक्की कोणाची दादा? जरा विचार करा. तुम्ही नयना वहिनीवर अविश्वास दाखविला, पण सत्य समजून घेण्याचा प्रयत्न केला का? संवादातून सगळं काही सुरळीत झालं असतं, पण तुम्ही ऐकण्याचा प्रयत्न केला नाही. बाहेरच्या लोकांची कुजबूज ऐकून तुम्ही संशयाने तीन आयुष्य उद्ध्वस्त करत आहात दादा. इतकं बोलून प्रिया निघून गेली आणि मयंक या प्रश्नाची उत्तरे शोधत राहिला. आता उत्तर मिळूनही काही उपयोग नव्हता. नयना आणि मयंकच्या नात्यात संशयाचा किडा शिरून मोठी दरी निर्माण झाली होती. दोन्ही भावातील नाते कधीच पूर्ववत होऊ शकणार नव्हते. पश्चात्ताप करण्याशिवाय मयंकजवळ काही शिल्लक राहिले नव्हते. खरंच आहे ना, संशयाचे भूत डोक्यात शिरले की माणूस कुठल्याही थराला जाऊन विचार करतो. लग्नाच्या नाजूक बंधात संशयाचे धुके दाटले की नात्याला कायमचा तडा जातो. तेव्हा वेळीच सावरा, संवाद साधा. एकदा वेळ निघून गेली की मयंकसारखं पश्चात्ताप करण्याशिवाय काही हाती लागणार नाही.
याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.